गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना गुरुपद का द्यावं, गुरुपद कसं द्यावं आणि त्यानंतर स्वामी महाराजांनाच आपला गुरु का करावं, तर त्याचबद्दल आणि मेन म्हणजे तर जर तुम्हाला गुरुपद घरीच घ्यायचं असेल तर ते कसं घ्यायचं, तर त्याचबाबत सर्व काही आजची माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, गुरु का करावा, तर जेव्हा तुम्ही गुरु आपल्या आयुष्यात असतो ना, तर कोणतेच म्हणजे अडचण संकट आपल्यावरती येत नाहीत. जेव्हा बघा असं म्हटलं जातं की देव जेव्हा कोपतो तेव्हा गुरु आपल्याला राखतो, त्याचबरोबर जर गुरुच कोपला तर कोणतेच देव आपल्याला वाचवायला येत नाहीत. त्यामुळे आपल्या आयुष्यात एकतरी असा गुरु असावा की जे आपल्या आयुष्यातून म्हणजे जे काही संकट आहेत, अडचणी आहेत किंवा जे सुखदुःखाचा खेळ आपल्या आयुष्यात चालू आहे त्यातून आपल्याला बाहेर काढून एक चांगल्या मार्गाला नेण्यासाठी आपल्या आयुष्यात गुरु असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायात देखील सांगितलेलं आहे की गुरु हा साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा करता अवतार आहेत. तर गुरु असणं तेवढंच आपल्या आयुष्यात महत्त्वाचं आहे. गुरु हा आपल्याला भविष्यकाळाचा नाही आणि भूतकाळाचा नाही, तर वर्तमान काळात जगायला शिकवणारा म्हणजेच गुरु आहे. आणि गुरु आपल्या आयुष्यात असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, घरच्या घरी गुरुपद कसं द्यायचं, त्यानंतर कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर सर्व काही माहिती यामध्ये असणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, नक्की कंटिन्यू करा. आणि त्यानंतर कोणता मंत्र म्हणायचं तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. महाराजांना कोणती प्रार्थना करायची आहे तर ते देखील मी ह्या व्हिडिओमध्ये सर्व काही डिटेलवार माहिती असणार आहे. तर बघा, खरं तर दत्त महाराजांनी हे 24 गुरु केले होते. तर आपल्याला जर त्यांनाच गुरु केलं तर बघा, जेव्हा आता तुम्ही म्हणाल की साक्षात दत्त गुरूंनी 24 गुरु का केले असतील, तर म्हणजे चांगल्या गुणांना घेण्यासाठी प्रत्येकाच्या ह्यामध्ये आयुष्यामध्ये चांगले वाईट गुण असतात. तसंच म्हणजे दत्त महाराजांनी सुद्धा चांगले गुण आणि वाईट गुणांचा त्याग करण्यासाठी 24 गुरूंना म्हणजे 24 जणांना आपले गुरु केले होते. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी खरं तर स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना आपलं गुरु करणं तेवढंच गरजेचं आहे. तर बघा, कोणालाही आपण लहानपणापासून ते आत्तापर्यंत कोणाला ना कोणाला गुरु करतच आलेलो आहोत.
पण जर दत्त महाराजांचाच म्हणजे कलियुगातला जो कोणी अवतार असेल तर ते आपले सद्गुरू स्वामी समर्थ महाराज. तर बघा त्यांना जर आपण गुरु केलं ना तर खरंच आपल्या आयुष्यात जे काही वाईट घडणार आहे किंवा जे काही वाईट संकट आपल्यावरती दुःख येणार आहे तर त्यातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग दाखवण्यासाठी आपल्या आयुष्यात एक चांगला गुरु असणं तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे नक्कीच बघा तुम्ही म्हणाल की मी आधीच एक गुरु केलेला आहे, मग आता करू का नको, तर बघा साक्षात दत्तगुरूंनी 24 गुरु केलेले होते, तर मग आपण 1 2 3 असं केले तर काय हरकत आहे. तर नक्कीच या दिवशी आपल्या स्वामी महाराजांना गुरुपद द्या. आणि बघा जेव्हा आणि बऱ्याच जणांना असं सुद्धा म्हणजे माहिती नाही आहे की गुरुपद कसं द्यायचं आणि का द्यायचं, तर तुम्हाला आता समजलंच असेल की गुरु कोणाला करावं आणि का करावं ते. तर गुरुपद आता बघा तुम्ही म्हणाल की आमच्या जवळपास कुठं केंद्र नाही आहे, मठ नाही आहे, तर आम्ही कसं गुरु करावं, कारण मोठ्या प्रमाणात गुरुपौर्णिमेचा सोहळा हा केंद्रात असतो. सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत 8-9 वाजेपर्यंत गुरुपद घेण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे जर जवळपास जर म्हणजे तुमच्या कुठं केंद्र वगैरे नसेल तर घरीच गुरुपद कसं द्यायचं तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा ह्या वर्षीची गुरुपौर्णिमा ही खरं तर गुरुवारीच आलेली आहे आणि खरंच खूप मोठा हा योगायोग आहे. त्यामुळे खरं तर नक्कीच तुम्ही म्हणजे एक तर गुरुवार प्लस गुरुपौर्णिमा, त्याच्यामुळे आणि ज्यांनी खरंच अजूनपर्यंत गुरु दत्त महाराजांना स्वामी महाराजांना केलं नसेल तर नक्की ह्या वर्षी करा आणि खरंच स्वतःचं तुम्ही भाग्य समजा, कारण की जेव्हा तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरु करताल ना तर नक्कीच इथून पुढचं आयुष्य हे खरंच तुमचं सोन्यासारखं असणार आहे. आणि बघा जेव्हा तुम्ही गुरुपद घेता ना तर तेव्हा आपल्याला एक वर्षभर म्हणजे तुम्ही ह्या गुरुपौर्णिमेपासून ते पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत एक वर्षासाठी तुम्ही स्वामी महाराजांना गुरु आपले बनवत असता. तर हे गुरु बनवल्यानंतर ना तुम्हाला नित्यसेवा करणं तेवढंच अनिवार्य आहे. किंवा तुम्हाला अख्खं वर्षभर बघा तुम्हाला असं वाटतंय की मी नॉनव्हेज खाते, नॉनव्हेज खातोय, मग गुरुपद घ्यायचं का नाही, तर ते सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. पण जेव्हा तुम्ही गुरुपद घेता ना तर तेव्हा नॉनव्हेज आपल्याला खायचं खरं तर नसतं, पण त्याची काळजी करू नका, ते स्वामी महाराज ऑटोमॅटिक सर्व काही करून घेतात आपल्याकडून. तर बघा गुरुपद कसं घ्यायचं, गुरुवार आहे 10 जुलैला खरं तर गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर या दिवशी खरं तर आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा झाल्यानंतर जर तुमच्या घरात स्वामी महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून करू शकता किंवा तुम्ही स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र देखील म्हणून अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे की स्वामी महाराजांना आवाहन करायचं आहे की मी घरीच तुमचं गुरुपद घेत आहे. तर आपल्याला सुरुवातीला असं म्हणायचं आहे की आजपासून तुम्हीच माझे गुरु, परमगुरु, सद्गुरू, माता पिता, बंधू सखा, आजपासून ते पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हीच माझे गुरुपद स्वीकारावं अशी महाराजांना मनोमन खरं तर प्रार्थना करायची आहे. तर आणि त्यानंतर ना तुम्हाला हे म्हणायचं आहे की इथून पुढे मला चांगला मार्ग दाखवावा आणि माझं माझ्या कुटुंबाचं संरक्षण कल्याण करावं असं खरं तर महाराजांना मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ना खरं तर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. बघा, ही सर्व प्रार्थना करून झाल्यानंतर ना आपल्याला महाराजांना हा खरं तर मंत्र म्हणायचा आहे. आणि मेन म्हणजे जेव्हा तुम्ही महाराजांना प्रार्थना करता तेव्हा एक नारळ आणि एक गुलाबाचं फूल किंवा कोणतेही तुम्ही पिवळ्या कलरचं जरी फूल ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं, गुलाबाचं भेटलं तरी अतिउत्तम. त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, अकाल मृत्यूहरण सर्व व्याधी विनाशनम सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज पदोदक तीर्थजठरे धारम्याम शिरसा धारम्याम. हा आपल्याला खरं तर मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्ही जे अभिषेक केलेलं तीर्थ आहे ना, तर ते खरं तर हातावर घ्यायचं आहे, हा मंत्र म्हणायचा आहे आणि ते जे तीर्थ आहे ते तुम्ही ग्रहण करायचं आहे. जर तुम्ही मठात केंद्रात जर स्वामी महाराजांच्या जात असाल ना, तर तिथं तुम्हाला खरं तर आधीच अभिषेक केलेलं तीर्थ दिलं जातं आणि हा मंत्र ते स्वतः बोलतात, आपण फक्त ते श्रवण करायचा किंवा तुम्ही मनोमन म्हटला तरीसुद्धा चालतं. आणि त्यानंतरनं ते खरं तर तीर्थ आपण प्यायचं असतं, प्राशन करायचं असतं. तर बघा, हे तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की म्हणजे नक्कीच असं गुरुपद नक्की महाराजांना द्या आणि अशीच प्रार्थना करा. बघा महाराज इथून पुढचं तुमचं आयुष्य कसं करून ठेवतील ते. एवढं म्हणजे तुमच्या आयुष्यात खूप सारी संकटं आहेत, अडचणी आहेत, खूप संकटात तुम्ही अडकलेला आहात आणि महाराजांना जर तुम्ही गुरुपद केलं ना तर कशाचीच कमी घरात पडणार नाही किंवा महाराज कोणतेच संकट जरी आले ना तरीसुद्धा अलगद तुम्हाला त्यातून बाहेर काढतील आणि नक्कीच मार्ग दाखवतील. त्यामुळे नक्की म्हणजे नक्की महाराजांना या दिवशी गुरु करा. बघा, पहिले गुरु जरी आपले आई वडील असले तरीसुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यात गुरु असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण की जे काही आपल्या आयुष्यात सुखदुःख येणार आहेत ना, तर त्यातून पार जाण्यासाठी किंवा त्या संकटांना पार करून आपल्या उज्ज्वल भविष्याला म्हणजे उज्ज्वल भविष्याची निर्माण करण्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यात गुरु असणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. कारण तेच आपल्याला आपल्या पुढल्या आयुष्यासाठी किंवा चांगल्या सुखाच्या आयुष्यासाठी करता मार्ग दाखवत असतात. तर नक्कीच आपल्याला स्वामी महाराजांना गुरुपद द्या, गुरुपद गुरु करा महाराजांना. तर आत्तापुरतं एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.